नमस्कार. समाज विकास संस्था, उमरगा, जिल्हा धाराशिव, वात्सल्य ट्रस्ट, कांजूर मार्ग, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने उमरगा शहरामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल युवकांसाठी ड्रायव्हिंग स्कूल सुरू केलेलं आहे. एकूण वर्षभरामध्ये किमान 100 युवकांना प्रशिक्षित करून त्यांच्या पायावर उभा करण्याचं आमचं स्वप्न आहे. या स्वप्नाला अर्थसहाय्य दिलं आहे वात्सल्य ट्रस्ट, कांजूर मार्ग, मुंबई. हा युवक आत्ता गाडी चालवत आलेला आहे. आपण त्यांची थेट मुलाखत घेऊ शकू. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
महादेव बालाजी जेवळे.
महादेव बालाजी जेवळे. कुठलं गाव?
एकुरगा.
एकुरगा. बर, आता प्रशिक्षण किती तारखेला आपण सुरू केलं?
5 सप्टेंबर.
5 सप्टेंबरला. बरं, आता हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पुढे काय करणार आहात?
मी पुढे छोटा हत्ती घेणार आहे.
छोटा हत्ती. छोटा हत्ती म्हणजे काय असतं?
टेम्पो.
छोटा टेम्पो असतो. हां, आणि मग काय करणार त्याचं?
त्याचं माल इथे वगैरे घेऊन जाणार विक्री.
अच्छा, भाजीपाला, माल वगैरे घेऊन जाणार आहात बाजार विकायला. बर. आपल्या हां हां बोला.
त्याच्यावर सगळे माझ्या फॅमिलीची.
या बात, व्हेरी गुड, व्हेरी गुड. घरामध्ये किती लोक आहेत तुमच्या?
माझ्या चार.
चार.
माझी एक छोटी बहीण, मी, आई, वडील.
बहिणीला शिकवावं, तिचं छान लग्न करून द्यावं, असं काही स्वप्न आहे?
ती पण इच्छा मी पूर्ण करणार.
या बात, व्हेरी गुड. मित्रांनो, बहिणीच्या इच्छेसाठी हा युवक, स्टार युवक प्रशिक्षण घेऊन बहिणीचं छानपैकी शिक्षण करणार आहे, तिचं लग्न करणार आहे आणि आईवडिलांना सांभाळणार आहे. अशा देशातल्या युवकांसाठी आम्ही पाठिंबा देणार आहोत. खूप खूप धन्यवाद. मनापासून शुभेच्छा. Bye bye.